शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थिनींच्या संदर्भात राज्य शासनाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या अशा शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. सदर शासन निर्णय आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाची परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग तसेच इतर मागासवर्ग या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ संदर्भीय शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या इतर मागास वर्ग या प्रवर्गातील व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या मुलींना मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदाने या योजनांकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या इतर मागास वर्गातील मुलींना मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदान या योजनाकरिता खालीलप्रमाणे लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी देण्यात येत आहे. योजनेचं नाव आहे व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या इतर मागास वर्गातील मुलींना मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती. या ठिकाणी आपल्याला मागणी क्रमांक झेड जी तीन आणि इंग्लिशमध्ये झेड जी तीन अशा दोन्ही भाषांमध्ये हा महत्त्वाचा भाग दिसतो आहे. त्यानंतरचा योजनेचं नाव आहे व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या इतर मागास वर्गातील मुलींना शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदान. मागणी क्रमांक झेड जी तीन मराठी आणि इंग्रजीमध्ये आपण या ठिकाणी प्रामुख्याने पाहू शकता. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस व महालेखाकार लेखा व हकदारी महाराष्ट्र यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे तो दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस अन्वये मिळालेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे.
अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचा आहे. तेरा मे दोन हजार पंचवीसचा हा व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या इतर मागास वर्गातील मुलींना मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्काचे व परीक्षा शुल्काचे प्रदान या योजनांकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येणारा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.